ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
मलवडीचे सरपंच बाजीराव तरडे यांच्या बाबतीत गैरसमज घटना घडली होती व सरपंच राजे गटाकडे नाही अशी अफवा उठवली गेली होती. मात्र असे काहीही नसून सरपंच बाजीराव तरडे यांनी हा गैरसमज दूर करण्यासाठी आज सर्वांना या ठिकाणी एकत्रित बोलावून ही बैठक घेतली आहे. खरं तर मलवडीचे सरपंच बाजीराव तरडे यांची राजकीय सुरुवात राजे गटामधूनच सुरू झालेली आहे व ती राजे गटामधूनच संपेल अशी अपेक्षा श्रीमंत संजीवराजे यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केली. सविस्तरपणे पुढे श्रीमंत संजीवराजे काय म्हणतात ते जाणून घेऊयात.
सरपंच बाजीराव नाना तरडे, उपसरपंच, त्यांचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे सोसायटीचे चेअरमन नानासाहेब बिचुकले, त्यांचे सर्व सहकारी, व्हाईस चेअरमन देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व या गावातील या ठिकाणी उपस्थित असणारी सर्व प्रमुख मंडळी आहेत. एक थोडीशी समज गैरसमजातून काही काही घटना घडली होती आणि त्यातून राजे गटाच्या बरोबर सरपंच नाहीत असा काही भास किंवा असा संभ्रम काही मंडळींनी त्या ठिकाणी निर्माण केला होता. त्यामुळं आवर्जून सरपंचांनी सर्वच मंडळी आज एकत्रित केली आणि तसा कुठल्याही प्रकारचा काही झालेला नाही एवढंच त्यांना ह्या ठिकाणी येऊन सर्वांना सांगायचं होतं. ह्यापेक्षा कुठलाही दुसरा विषय नव्हता. ते राजेगटाबरोबरच आहेत, राजेगटाबरोबरच त्यांचं राजकारण चालू झालं आणि राजेगटाबरोबरच राजकारण त्यांचं थांबेल असा मला विश्वास आहे. त्यामुळे त्याच्या बाहेरचे कोणी सहकारी कुणी जाणार नाही. फक्त याच्यामध्ये गावातल्या राजेगटाच्या विचाराच्या सर्वांनी एकत्रित राहून एकमेकावरती कुठल्याही परिस्थितीत कुरघोड्या न करता पुढं जाऊन गावाचा आणि या संपूर्ण परिसराचा खऱ्या अर्थाने रामराजे साहेबांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून विकास कसा होईल, पाण्याचा प्रश्न कसा होईल, कसा सुटेल, अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी सर्वांनी लक्ष घालावं एवढीच मी विनंती करेन. आजही दुष्काळाच्या झळा आपल्याला फार मोठ्या प्रमाणात जाणवत आहेत. टँकर पाठवण्याची गरज आज त्या ठिकाणी भासते. 3 वर्षापासून आपल्याला जरासं पाण्याच्याच दृष्टीने आपण जरा सुखात होतो, परंतु चालू वर्षी मात्र अत्यंत मोठी अडचण निर्माण झाली आहे आणि ह्या सर्वांवर मात करण्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन त्या ठिकाणी प्रयत्न करणं आवश्यक आहे आणि आपल्या विचाराच्या सर्वांनी एकत्रितच राहू एवढीच या ठिकाणी मी सर्वांना विनंती करेन.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.